शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज जाहीर करण्यात आले. दुष्काळाबाबतच्या सर्व उपाययोजना लागू करण्यात आल्या.
त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि म्हणून आम्ही म्हटलं ही पद्धत नको, जुनी पद्धत बरोबर आहे, कारण पीक कापणी प्रयोगामुळे शंभर टक्के पैसे मिळतात आणि म्हणून आम्ही त्या पद्धतीकडे परत गेलेलो आहोत आणि त्या पद्धतीने विमा आम्ही देतो.
नमस्कार, अत्यंत महत्त्वाची व एक दिलासादायक बातमी आपल्यासमोर आली आहे. म्हणजे काय, अखेर पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात. हेक्टरी पंचावन्न हजार रुपये असून शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. पीक विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यांना एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. पीक विमाचा पंच्याहत्तर हिस्सा वाटप करण्याचा आधी दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. ही रक्कम हेक्टरी चाळीस हजार रुपये असून लवकर तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. ही बातमी वृत्तपत्राच्या माध्यमातून समोर आली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. पीक विमा वाटपाची यादी घोषणा तुम्ही पाहू शकता की दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस आणि मे महिन्यातील दोन हजार पंचवीस या तीन वर्षाचा पीक विम्याची यादी जाहीर झाली आहे. तुम्ही या यादीमध्ये नाव लगेच तपासू शकता. पीक विम्याचे वाटप झालेले असून प्रत्येक हेक्टरी एकशे त्रेपन्न कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकण्याचा आदेश देण्यात आला आहे. पीक विमा मिळणारी रक्कम तुमच्या खात्यात पैसे जमा झाले आहे का हे तुम्ही नक्की तपासा. प्रत्येक तालुक्यानुसार किती रक्कम देण्यात आली आहे आणि पीक विमा मिळालेल्या शेतकऱ्यांना नावेही यादीत आहे. मागील तीन वर्षाचा पीक विमा दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस आणि पीक विमा एकत्रितपणे दिला जात आहे. भात पिकासाठी पन्नास हजार रुपये, ज्वारीसाठी तेहतीस हजार रुपये, बाजरीसाठी बत्तीस हजार रुपये, भुईमुगासाठी पंचेचाळीस हजार रुपये, सोयाबीनसाठी पंचावन्न हजार रुपये, मूगसाठी अठ्ठावीस हजार रुपये, उडीदासाठी पंचवीस हजार रुपये, तूरसाठी सत्तेचाळीस हजार रुपये, कापूससाठी साठ हजार रुपये आणि मकासाठी छत्तीस हजार रुपये. तसेच एकच विनंती करू इच्छितो की जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पीक विमा वाटपाचे टप्पे. हा पीक विमा दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस मधील सर्व पिकांसाठी एकत्रित जमा होत आहे. दोन हजार बावीस पासून दोन हजार पंचवीस पर्यंत पीक विमा वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे. काल पहिला टप्पा जमा झाला असून आज दुपारपासून दुसऱ्या टप्प्याने वाटप सुरू आहे. कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी सांगितले आहे की ज्या शेतकऱ्यांचे खाते पोस्ट ऑफिसमध्ये आहे त्यांना कालच पैसे मिळाले आहेत. बाकीच्या शेतकऱ्यांच्या खात्यात आज शंभर टक्के रक्कम जमा केली जाणार आहे. वाटपाची गती वाढणार. दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या काळात ज्या शेतीची पिकाचे नुकसान झाले होते आणि त्यांना पीक विमा भरलेला होता त्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई मिळणार आहे. आज त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. ही अपडेट फक्त पाच मिनिटांपूर्वीच सरकारकडून आली आहे. शेतकऱ्यांना अपेक्षा कमी रकमेची होती, पण त्यांना तीस ते पस्तीस हजार रुपये मिळत आहे. कृषी विभागाने सांगितले आहे की केंद्र सरकारकडून दोन हजार बावीस पासून पीक विमा भरलेला नव्हता, त्यामुळे सरकारने मागील तीन चार वर्षाचा पीक विमा एकत्रपणे जमा करायला सुरुवात केली आहे. डीबीटी आणि इतर जिल्ह्यामध्ये वाटप. गेल्या दोन दिवसात पंधरा ते सोळा जिल्ह्यांमध्ये पहिले टप्पे काम पूर्ण झाले आहे. आज दुसऱ्या टप्प्यात उरलेले सर्व शेत जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा केला जाणार आहे.
तुम्हाला अजूनही पीक विमा मिळाला नसेल तर काळजी करू नका, कारण D B T direct benefit transfer द्वारे पैसे येत असल्यामुळे थोडा उशिरा होऊ शकतो. कृषी विभागाने बँक खाते या पैसे जमा करण्याचा आदेश दिला आहे. आज सकाळी काही खात्यामध्ये जिल्ह्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असून दुपारी एक वाजल्यापासून या प्रक्रियेला अधिक वेग मिळणार आहे. व तसेच आपल्याला एक महत्त्वाची बातमी जाणून घ्यायची आहे, त्याकरिता अपलोड शेवटपर्यंत बघा. अटी आणि सरकारी आदेश. आज सोळा जिल्ह्यांमधील पीक विमा वाटप केले जाणार असल्याचे कृषी मामा दत्ता बरनाळे यांनी सांगितले आहे. या सोळा जिल्ह्यांची बँक यादी दिली गेली आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हा पीक विमा सर्व शेतकऱ्यांना मिळणार नाही, कारण ज्यांनी कडी महत्त्वाची केली आहे त्यांनाच नाच लाभ मिळणार आहे. सरकारने कोणत्या अटी घातल्या आहेत हे आम्ही सांगणार तुम्हाला. पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा आज जमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहे. पीक विम्याचे ऐतिहासिक लाभ. आतापर्यंत दहा वर्षाचा इतिहास असा पीक विमा शेतकऱ्यांना कधीच मिळाला नव्हता. आता तीन ते चार वर्षात पीक विमा एकच मिळालेला आहे. पहिला टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला असून आता दुसरा टप्पा आजपासून सुरुवात झाली आहे. या सोळा जिल्ह्यांची यादी तयार करण्यात आली आहे. ही सूचना अशी आहे की पंचावन्न हजार रुपये कोणत्याही शेतकऱ्यांना मिळणार आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. अशा शेतकऱ्यांना मिळणार आहे ज्यांनी की ताबडतोब पीक विमा भरलेला आहे, म्हणजे नुकसान झाले झाले पीक विमा भरलेला आहे, अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याचे पंचावन्न हजार रुपये जमा होणार आहे. अंतिम आदेश आणि महत्त्वाची सूचना. पंतप्रधान narendramodi यांनी काल रात्री एक महत्त्वाची बैठक घेतली, ज्या सर सरकट पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात सोडण्याचा निर्णय झाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, deverendrafadvnis यांनी तात्काळ सर्व बँकांना फोन करून पैसे त्वरित जमा करण्याचे आदेश दिले आहेत. या पीक विम्यासाठी काही महत्त्वाच्या अटी घालण्यात आल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या या अटीची पूर्तता करतील त्यांनाच पीक विमा जमा होईल. जिल्ह्यानुसार वाटप. जर तुम्ही हे काम केले नसतील तर पीक विमा तुमच्या खात्यात जमा होऊनही तुम्हाला त्याचा मेसेज येणार नाही. ही कामं पूर्ण करणार. आज दुसरा टप्पा सुरू झाला आहे. आज जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचा जमा होत आहे. त्या यादीत पुणे, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांनी बँकमध्ये ई के वाय सी केली आहे त्यांनाही पैसे मिळालेले आहेत. धन्यवाद.